माझं नाव विद्या गणेश चव्हाण. मी शुभम कम्प्युटरमध्ये Diploma कोर्स घेते आहे. माझा टॉपिक आहे विज्ञान. इंसान के सब जीवन में आविष्कार है विज्ञान का. आपलं सगळं हे विज्ञानवर अवलंबून असतं. सपोज आपण आजारी पडलो तर न डॉक्टर हे विज्ञानामुळेच घडलेले आहे. शिक्षण हे विज्ञानामुळेच आपले शिक्षण हे विज्ञानामुळेच आपलं घडतं. आत्तापर्यंत आपण जे केलं ते सगळं विज्ञानामुळे आहे. जसं की कॉम्प्युटर, खुर्ची, टेबल, वही, आत्तापर्यंत जे घडत आलं आहे, जे भविष्यात होणार आहे, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ, हे सगळे आपल्या हे सगळं आपल्याला विज्ञानामुळेच होतं आहे. हे आपलं मी जे आत्ता बोलते, माझं बोलण्याचं म्हणजे अक्षर, लिपी, लिपींचे वाक्य, वाक्याचे शब्द, म्हणजे असे प परिच्छेद वगैरे, ते आपले सगळे विज्ञानाने शोध लावलेले आहे. जर विज्ञान नसतं तर ना आपल्याला मोबाईल भेटला असता, ना कॅमेरा, ना काही. आपलं आपण असे कंकाल बनून असतो. जीवनाचा आपल्याला काही शोधच लागला नसता. आहे म्हणून आहे असा आपल्याला शोध लागला असता. विज्ञानामुळे ना, विज्ञान विज्ञान असलं ना तर भारताचीही अधोगती होते. जसं की भारत, सपोज आता भारतामध्ये नाही का स्पर्धा ठेवली ना, तर आपण नेमके मी सांगते, दोन खेकडे असतात, ते बॉट बॉटलमध्ये ठेवायचे. भारत नेमकं आता एक खेक दो एक खेकडा बॉटलीचं झाकण उघडलं ना, एक खेकडा वर जातो तर दुसरा खेकडा त्याचे पाय ओढत असतो. त्यामुळे आपल्या भारताची अधोगती ही होत नाही. आपण जर सप विज्ञानामुळे ना आपण दुसऱ्यांकडून आपले ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञान वाढल्याने वाढतं. तसंच विज्ञानचंही आहे. विज्ञानामुळे आपण जर शोध मागच्या वे शास्त्रज्ञांनीही शोध लावले आहेत, खूप शोध लावले आहेत. त्यामुळे असंच खेळता खेळता किंवा सांगता सांगता हे शोध लागलेले आहे. असं की नाही मी शोध लावणार आहे, भविष्य आपल्याला कळत नाही. आपण खेळता खेळता, चालता चालता, बोलता बोलता हे शोध हे शोध लागलेले असतात. मला एवढंच सांगायचं आहे की विज्ञानामुळे आपले भविष्य, आपलं भूतकाळ, वर्तमानकाळ हा घडून गेलेला आहे. आपण थांबायचं नाही, फक्त चालत राहायचं. Thank you.
अजून काही एखादा मेसेज द्यायचा आहे का तुम्हाला? खूप छान तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन दिलेलं आहे, म्हणजे जे सायन्स रिलेटेड असेल ओव्हरऑल तुम्ही सगळं काही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि तुमच्या वयाचा विचार करून बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही खूप छान प्रेझेंट केलेलं आहे. तर तुम्ही असं फर्स्ट टाईम बोलताय का लाईव्हमध्ये?
हो.
बरं, म्हणजे असं आता याच्यानंतर जर इन फ्युचरमध्ये तुम्हाला जर अशा अपॉर्च्युनिटी मिळाल्या तर तुम्ही थांबताल का?
नाही.
नाही थांबणार. येस, यासाठी तुम्हाला बेस्ट विशेस आणि लाईफमध्ये तुम्ही निश्चित असंच काहीतरी चांगला प्रोग्रेस करत राहावा.
Thank you.
हा प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आणि प्रत्येक गुरुची इच्छा आहे. तशीच शुभम कम्प्युटरचा पण तोच उद्देश आहे की तुमच्यामधले ज्या खरंच क्वालिटीज होत्या, तुमच्यामधला जो खराच कॉन्फिडन्स होता, तुमच्यामधलं जे टॅलेंट्स होतं, तुमचं जे पॅशन्स होतं, तुमच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ते खूप एकदम क्लिअर ट्रान्सपरंट होते आणि ते तुम्ही दाखवून दिले. विश्वे विशेष तुम्ही काहीतरी आज जे प्रेझेंटेशन्स केलं, निश्चित तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला याच्यातून एक चांगलं मोटिवेशन मिळणार आहे. तर यासाठी तुमच्या भविष्यासाठी परत एकदा बेस्ट विशेस. खूप सुंदर, नाईस.
Thank you.